नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत जपानची पहिली हँगिंग मोनोरेल ट्रेन, जी आहे Ōfuna स्टेशनवर. सो चला आपण निघूया. हे आहे Ōfuna station. खूपच जास्त क्राऊडेड आणि खूपच जास्त कलरफुल होतं. सो माझ्या मनात विचार आला की ही परफेक्ट लोकेशन आहे माझ्या फोटोज आणि व्हिडिओजसाठी. तर लोकेशन छान आहे म्हटल्यावर फोटोज आणि व्हिडिओज नाही काढणार असं होणारच नाही. सो मी इथं थोडेसे फोटोज आणि व्हिडिओज क्लिक करते आणि मग आपण निघूया पुढे. ही जपानची पहिली हँगिंग ट्रेन आहे जी एकोणवीसशे सत्तर मध्ये सुरू झाली होती आणि हा माझ्या आयुष्यातला सर्वात पहिला एक्सपिरियन्स आहे हँगिंग ट्रेन मध्ये बसायचा. सो मी खूपच जास्त एक्सायटेड आहे. पण त्याआधी मी पासमोला रिचार्ज करून घेते. तर माझ्या पासमोचा आता रिचार्ज झालेला आहे, ते पंच करून आपण पुढे निघूया. ही समोर बघताय ती आहे आपली ट्रेन, ज्यात बसून आपण एक्सपिरियन्स करणार आहोत. मी असं डिसाईड केलं की फर्स्ट कोचमध्ये जावं, कारण फर्स्ट कोचमधून मला बाहेरचे सीन्स छान दिसतील. पहिल्या कोचमध्ये आले आणि ट्रेन निघाली आहे. ट्रेन स्टार्ट झाल्यानंतर ट्रेन अशा प्रकारे स्विंग करत होती जसं मी रोलर कोस्टरमध्ये बसली आहे. आणि हा एक्सपिरियन्स अप्रतिम आणि थोडासा स्केरी होता. लोको पायलटच्या केबिनमधून बाहेर पाहताना खालून रस्त्यावरून जाणारी वाहने आणि कार्स खूपच जास्त क्यूट आणि लहान वाटत होते. काही ठिकाणी टनेल पण होते आणि ते खूप छान वाटत होते. ग्रीनरी होती. म्हणजे एक्सपिरियन्स ओव्हरऑल माझा खूपच छान होता मोनोरेल ट्रेन मधला. आता आपण फायनली पोहोचतोय आपल्या लास्ट डेस्टिनेशनवर. सो हे मोनोरेल ट्रेनचं सर्वात शेवटचं डेस्टिनेशन आहे. इथे आपण उतरणार आहोत.
तर अ, आपली ट्रेन ही चालली आहे. आपण रिटर्न या ट्रेननी नाही जाणार आहोत, आपण दुसऱ्या ट्रेननी जाणार आहोत, जी की खूपच क्यूट असणार आहे. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल त्या ट्रेनबद्दल. हे आहे अ, Shonan Enoshima स्टेशन, जे की खूपच ब्युटिफुल होतं. खूप ठिकाणी म्हणजे सगळीकडेच ग्रीनरी होती, खूप छान होतं. मला तर खूप आवडलं. आता ही जी ट्रेन आहे या ट्रेनने आपण रिटर्न जाणार आहोत. ही ट्रेन खूपच क्यूट आहे, खूप जास्त सुंदर वाटत होती बाहेरून. तर अ, मला ही ट्रेन खूप आवडली. आता आत जाऊन आपण ही ट्रेन एक्सप्लोअर करूया, आतून कसं आहे हे बघूया. ट्रेनच्या आतमध्ये आल्यानंतर इथली शांतता, स्वच्छता आणि सीटचे कव्हर बघून मी सरप्राईज झाले. आणि ट्रेनमध्ये बसून मी बाहेरचे नजारे बघत होते, जे की खूपच सुंदर वाटत होते, खूप छान दिसत होतं. मला हा एक्सपिरियन्स तर खूपच आवडला मोनोरेल ट्रेनमधला. तुम्ही कधी जपानला आले तर हा एक्सपिरियन्स तुम्ही नक्की घ्या. यानंतर अ, मी असं डिसाईड केलं की मोनोरेल ट्रेन ही खालून कशी दिसतीये हे आपण बघूया. सो आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो मोनोरेल ट्रेनमधून आणि खालून मोनोरेल ट्रेन तर खूपच छान दिसत होती, खूप छान वाटत होतं.
आणि हो, ही लोकेशनही मला फार आवडली. इथे फोटोज आणि व्हिडिओज काढण्यासाठीही मला राहवलं नाही.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमचा फेवरेट मोमेंट कोणता होता आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ॲडव्हेंचरमध्ये भेटूया, तोपर्यंत stay curious, stay lost in Japan.